नमस्कार, DnyansetuMarathi आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण मध्ययुगीन भारताविषयी काही माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सोळाशे पासष्टचा पुरंदरचा तह कोणाकोणात झाला? शिवाजी महाराज आणि मिर्झा राजे जयसिंग. अलाहाबादचा तह कोणत्या वर्षी झाला? सतराशे पासष्ट. अकबरनामा हा ग्रंथ कोणी लिहिला? अबुल फजल. औरंगजेबाने शिवाजी महाराजांविरुद्ध कोणास दख्खनचा सुभेदार म्हणून पाठवले? शाहिस्तेखान. कोणत्या शीख गुरूंनी अमृतसर शहराची कोनशिला ठेवली? गुरु रामदास. कोणत्या सुफी संतास बख्तियार काकी असे म्हटले गेले? ख्वाजा कुतुबुद्दीन. गोल घुमट काय आहे? मोहम्मद आदिलशाह याचा मकबरा. तराईंचे दुसरे युद्ध कोणाकोणात लढले गेले? मोहम्मद घोरी व पृथ्वीराज चव्हाण. भारतातील पहिली महिला शासक कोण होती? रझिया सुलतान. तालीकोटच्या लढाईच्या वेळी विजयनगरवर कोणत्या वंशांचे राज्य होते? तुलू. तोरडमल कोणत्या मुघल राजाचे अर्थमंत्री होते? अकबर. पोलो खेळतेवेळी कोणत्या शासकाचा मृत्यू झाला? कुतुबुद्दीन ऐबक. शहाजहानच्या काळात भारतात आलेला परकीय प्रवासी? निकोलाओ मानुची. सम्राट अकबराने जरी कलम या किताबाने कोणाचा गौरव केला? मोहम्मद हुसेन. सुलतानशाहीतील कोणत्या शासकाने स्वतःला खलिफा घोषित केले? मुबारक खिलजी. अलाउद्दीन खिलजीच्या वेळी चित्तौडगडचा राजा कोण होता? राणा रतनसिंह. कुतुब मिनार कोणाच्या स्मरणार्थ बनवण्यात आला? कुतुबुद्दीन ऐबक. कोणत्या मुघल शासकाच्या काळात शास्त्रीय संगीताची सर्वाधिक पुस्तके छापली गेली? औरंगजेब. कोणत्या राजपूत वंशाने अकबरासमोर समर्पण केले नाही? सिसोदिया. मुघल काळात कोणत्या बंदरास बाबुल मक्का असे म्हटले जात असे? सुरत. मोहम्मद गझनीचे पहिले आक्रमण कोणत्या राजाविरुद्ध होते? जयपाल. हुमायूननामा कोणाची रचना आहे? गुलबदन बेगम. कोणत्या शासकाच्या काळात संगमरवर युग असे म्हटले जाते? शहाजहान. सुलतानशाहीत आर्थिक विभागाचा प्रमुख कोणत्या नावाने ओळखले जाते? वजीर. इंग्रजांशी पहिला संघर्ष करणारा मुघल बादशाह? औरंगजेब. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.